नमस्कार. नाद अनाहत डिजिटल मासिकाचा संपादक म्हणून पहिला अंक जगन्मातेचा जागर याचे संपादकीय मत किंवा संपादकीय चिंतन मी आपल्यापुढे सादर करतो आहे. अश्विन नवरात्रीच्या कालखंडात देवी तत्व आसमंतात जागृत स्वरूपात असते. या काळात केलेली शक्तीची उपासना लवकर फलित होते आणि म्हणूनच आपल्याकडे हे नवरात्र अत्यंत उत्साहात आणि आनंदाने साजरे केले जाते. आम्ही शक्तीचे उपासक असल्याने आम्ही नाद अनाहत Digital Magazine सुरू करण्यासाठी सुद्धा हाच मुहूर्त निवडला. त्यानिमित्ताने महाराष्ट्रात खंडित झालेली शक्ती उपासनेची परंपरा पुनरुज्जीवित व्हावी असा आमचा प्रयास आहे, अशी आमची इच्छा आहे. नवरात्रीच्या मंगल सोहळ्याला आज अत्यंत विकृत स्वरूप प्राप्त झाले आहे. पारंपरिक गुजराती किंवा पाटीदार या समाजात प्रचलित असलेला गरबा हा त्या मंडळींनी कसोसीने त्याच्या पावित्र्यासह जपलेला आहे. परंतु बाकी सामान्य लोकांनी मात्र गरबा या देवीच्या स्तुतिमय नर्तनाला रासदांडिया हे स्वरूप प्रदान केले असून चित्रपटातील हिडीस गाण्यांच्या तालावर आपल्याला तरुणाई नाचताना दिसते. आयुष्यातील प्रत्येक घटनेचा सोहळा करून आनंदाने जगण्याची ही वृत्ती स्तुत्य असली तरी त्यातून श्रद्धाभाव लोपला आहे, हे मात्र खरंच दुर्दैवी आहे. नाद अनाहत डिजिटल मासिकाच्या माध्यमातून आम्ही शक्ती उपासनेची मूलतत्वे, त्याची तात्विक भूमिका आणि त्याचे पालन केल्याने जीवनात होणारा आमूलाग्र बदल या मुद्द्यांना आग्रहाने मांडतो आहोत. शक्ती उपासना तुमच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन घडवण्याचे काम करते. तुमची कृती तीच असते, परंतु त्यामागील भाव जर बदलला तर होणारा परिणाम सुद्धा बदलत असतो. सामान्यतः नवरात्रामध्ये घरोघरी दुर्गा सप्तशतीच्या प्राकृत किंवा संस्कृत पोथीचे पठण केले जाते. ज्यांना शक्य असते ते स्वतःच्या मुखाने म्हणतात, ज्यांना हे शक्य होत नाही ते आचार्य मुखेनं म्हणतात. परंतु दुर्गा सप्तशतीच्या पोथीचे पठण करणे ही भक्तिगम्य कर्मकांड स्वरूपाची उपासना आहे. परंतु दुर्गा सप्तशतीचे पठण का करायचे आणि त्यातून आपल्याला नेमके कोणते ज्ञान प्राप्त होते याचं कुठेतरी आपण चिंतन करायला पाहिजे. आपण दुर्गा सप्तशतीची जी पोथी आहे किंवा गाथा आहे तिला आपण एक कथा म्हणून जर वाचलं तर आपल्या काय लक्षात येतं की ब्रह्मदेवाचा जीव घेण्यास आतुर झालेल्या मधुकैटभाला मारण्यासाठी सुद्धा मायापटल नष्ट होऊन काली मातेला प्रेरणा द्यावी लागली, तेव्हा विष्णूने पराक्रम केला आहे. महापराक्रमी महिषासूर हा सगळ्या देवांना पराभूत करतो.
त्यावेळी त्या पराभूत पुरुष देवांच्या चेतना एकत्र येऊन त्यातून जी तेजशलाका उत्पन्न होते त्या तेजशलाकेचं समुच्चय स्वरूप म्हणजे महालक्ष्मीचं स्वरूप आहे. ही महालक्ष्मी घोर पराक्रम करून महिषासुराला नष्ट करते. शुंभ निशुंभ हे त्रैलोक्याचे स्वामी होतात आणि त्यांच्या नायनाटासाठी सुद्धा परत एकदा सर्व देव शक्तीची आळवणी करतात आणि म्हणून पार्वतीच्या शरीरातून महासरस्वती प्रकट होते आणि ही महासरस्वती सगळ्या मातृकांना आपल्या मदतीला घेते आणि शुंभ आणि निशुंभाचा नायनाट करते. राक्षस हे मायावी युद्धामध्ये प्रवीण असतात आणि देव मात्र सत्शील, चारित्र्य संपन्न आणि प्रामाणिकपणे लढणारे असतात. त्यामुळे राक्षसांच्या या क्रौर्यापुढे, छद्मयुद्धापुढे देव हे पराभूत होतात. सत्प्रवृत्ती या नेहमीच अपप्रवृत्तींशी सरळ मैदानात लढत देऊन हरत असते. त्याचं कारण हेच असतं की सत्प्रवृत्ती या नैतिकतेचं बंधन पाळतात, प्रकृतीच्या नियमांचं बंधन पाळतात, परंतु जे राक्षस प्रवृत्तीचे लोक असतात ते मात्र अशी सगळीच बंधनं नाकारतात आणि समोरच्याच्या पाठीत खंजीर खुपसणे यालाच ते इति कर्तव्यता समजतात. मग अशा दुष्ट छद्मयुद्ध, मायायुद्ध करणाऱ्या मायावी राक्षसांशी लढण्यासाठी देव जेव्हा अपयशी ठरतात, या राक्षसांशी लढण्यात जेव्हा देव अपयशी ठरतात त्यावेळेला शक्तितत्व प्रकट होतं, देवी प्रकट होते. देवी मात्र हे नैतिकतेचे आणि सभ्य लढाईचे सगळे बंधन नाकारते. ती तमाम राक्षसांशी त्यांच्या मैदानात त्यांच्या आवडत्या शस्त्राने ते लढत असताना त्यांच्यापेक्षा अधिक पराक्रम गाजवून त्यांना पराभूत करते. देवी महिषासूर किंवा शुंभ निशुंभाशी थेट मल्लयुद्ध करते. त्यांनी छातीवर केलेले प्रहार सहन करते. ती विनयभंग केला आहे म्हणून रडत नाही बसत, तर ती तितक्याच ताकदीने त्यांच्या छातीवर लत्ता प्रहार करून त्या राक्षसांना उचलून गोल गोल फिरवून फेकून देते. देवीच्या पद्धतीने या राक्षसांशी लढते आणि त्यांचा वध करते, तितक्याच क्रौर्याने ती त्यांचे रुधिरसुद्धा प्राशन करते. हे समजून घेणे आजच्या स्त्रीला अत्यंत आवश्यक आहे. आपण कलियुगात आहोत. आज कोणताही श्रीकृष्ण तुमची अब्रू राखायला येणार नाही. आज कोणताही कायदा तुमच्या शीलाचे रक्षण करण्यास समर्थ नाही. या राक्षसांच्या जगात तुम्ही एकट्या आहात. तुमच्या कपड्यातून, तुमच्या वर्तनातून तुम्ही कधीही कोणत्याही पुरुषाला उत्तेजित होईल असे वर्तन करू नका. तुम्ही उपभोगाची वस्तू नाही. तुम्हाला एक व्यक्ती म्हणून असणारा मान सन्मान तशा पद्धतीचे वर्तन करून मिळवायचा आहे. पण असे चांगले आणि नैतिकतेने वागूनही जर कोणी तुमच्याशी गैरवर्तन करत असेल तर त्या क्षणी त्याच्या कानाखाली जाळ काढण्याचं आत्मबळ तुमच्याकडे असायला हवे. तो कोणीही असला, त्याचे सामाजिक स्थान काहीही असले आणि भविष्यात तो तुमचे कितीही वाकडे करू शकत असला तरीसुद्धा तुम्हाला कोणाचीही भीड बाळगण्याची गरज नाही.
दुर्गा सप्तशतीचे प्राकृत अथवा संस्कृत पठण आजच्या प्रत्येक स्त्रीने वर्षातून कमीत कमी एकदा आणि जास्तीत जास्त 4 वेळा करणे अत्यंत आवश्यक आहे. सप्तशतीचे पठण करताना सुद्धा तुमचे बाहू स्फुरण पावायला लागतात. देवीचा हा घोर पराक्रम तुम्हाला सकारात्मक करतो. तुमच्यामधलं सुप्त शौर्य जागं होतं. तुमच्यावर उद्या कोणी हल्ला केला, तुम्हाला कोणी त्रास दिला तर सामान्यतः आपली स्वतःचा जीव वाचवणे ही स्वाभाविक कृती असते, परंतु दुर्गा सप्तशतीचे पठण तुमच्यातील पौरुष जागं करेल. तुमच्यावर कोणी हल्ला केला तर त्याचा प्रतिकार करण्याची मानसिकता तुमच्यामध्ये विकसित करेल. स्त्री प्रतिकार करेल याची कोणताही पुरुष कल्पना करू शकत नाही. तुमचा प्रतिकार त्याला पलायन करायला भाग पाडेल. समजा तुमच्यावर हल्ला करणाऱ्यांची संख्या एकापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा घाबरू नका. मरायचेच असेल, अब्रूची हानी होणारच असेल तर मी इतक्या सहज शरण जाणार नाही हे पक्के ठरवा आणि प्राणांतिक लढा द्या. स्त्रीच्या अब्रूवर हात घालणारा कोणीही असू दे, तो राक्षस असतो आणि तो राक्षसच असतो. आणि अशा राक्षसाला जीवानिशी ठार मारण्याचा अधिकार तुम्हाला साक्षात जगदंबेने, साक्षात दुर्गेने प्रदान केला आहे. जगातील कोणताही कायदा हा स्वसंरक्षण करताना केलेल्या हत्येची शिक्षा देत नाही. याउलट तुमचा सन्मान केला जातो, तुम्हाला गौरवलं जातं. ज्याप्रमाणे देवीने मल्लयुद्ध करून राक्षस संपवले तशीच मानसिकता विकसित करा. त्याच्या जोडीला तुम्हाला शारीरिक बळ प्राप्त व्हावे म्हणून शिस्तबद्धपणे कराटे किंवा तत्सम कला शिका. तुम्हाला आवडलेल्या पुरुषाशी रत होणे हा तुमचा अधिकार आहे, परंतु त्याच वेळेस तुमच्या इच्छेशिवाय तुमच्या अंगाला स्पर्श करण्याचा जगात कुणालाही अधिकार नाही. आपल्या या दोन्ही अधिकारांचं अत्यंत दक्षपणे आणि परिपक्व होऊन पालन करा. नवरात्राचा अर्थ केवळ 9 रंगाच्या साड्या किंवा वेगवेगळी वस्त्रे धारण करून नटणे मुरडणे हा नाही, तर आपल्यामधल्या शक्ती स्वरूपाची जी 9 तत्वे आहेत ती जागृत करणे, त्यांना स्थापन करणे हा याचा गर्भित अर्थ आहे. या दृष्टिकोनातून महाराष्ट्राने शक्ती उपासना अंगीकारावी अशी आमची तळमळ आहे. आणि हे जर साधलं तर स्त्रियांवरचे अत्याचार थांबतील, विधर्मींचं आपल्या धर्मावरचं आक्रमण आपल्याला थोपवता येईल. आणि म्हणून प्रत्येक स्त्री पुरुषाने नवरात्रामध्ये शक्ती उपासना करताना देवी तत्व किंवा ईश्वरी तत्व हे माझ्या देहामध्ये विद्यमान आहे आणि मी मायेच्या पटलाने बद्ध असल्यामुळे मला त्याची जाणीव होत नाही, परंतु मी नवरात्राच्या माध्यमातून, नवरात्राच्या निमित्ताने देवीची शक्तितत्वाची आराधना करेन, उपासना करेल आणि माझ्यातलं सुप्त शक्तितत्व जागृत करेन अशी प्रतिज्ञा घेणं आवश्यक आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रोत्सवाच्या अंतःकरणपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. श्री मात्रे नमः.